नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आज B A third year B A third year पाचवं सत्र फिफ्थ सेमिस्टर पाचवं सत्र फिफ्थ सेमिस्टरमध्ये भूगोलाचा पेपर भारताचा भूगोल भारताचा भूगोल भारताचा भूगोल या पेपरचा आपण अभ्यास करत आहोत. मित्र हो, आपण मागील काही तासापासून भारताची प्राकृतिक रचना या ठिकाणी बघतोय आणि भारताची प्राकृतिक रचना बघत असताना भारताची प्राकृतिक रचना बघत असताना त्यामध्ये नंबर एक आपण बघितलं ते म्हणजे उत्तरेकडील पर्वतीय प्रदेश. मग उत्तरेकडील पर्वतीय प्रदेश बघत असताना मग तो हिमालयीन पर्वतीय प्रदेश बघितला आणि हिमालयीन पर्वतीय प्रदेशामध्ये देखील त्याचे देखील काही विभाग या ठिकाणी आपण केले. शिवालिक टेकड्यामध्ये हिमालय आणि हिमाद्री किंवा बृहद हिमालय अशा पद्धतीने विभाग करून आपण उत्तरेकडील पर्वतीय प्रदेशाचा, त्याचबरोबर पूर्वांचलचा असणारा पर्वतीय प्रदेश याचाही भाग या ठिकाणी आपण या उत्तरेकडील पर्वतीय प्रदेशामध्ये आपण अभ्यास केला आहे. त्यानंतर जे काही दुसरा भाग या ठिकाणी आपला चालू आहे तो आहे उत्तरेकडील मैदानी प्रदेश. उत्तरेकडील मैदानी प्रदेश. या उत्तरेकडील मैदानी प्रदेशामध्ये आपण पहिला भाग बघितला तर राजस्थानचे मैदान. पहिला जो काही भाग बघितला अगदी पश्चिमेकडून आपण अभ्यासायला सुरुवात केली आणि जो काही पश्चिमेकडील असणारा मैदानी प्रदेश आहे तो तो आहे राजस्थानचे मैदान.
राजस्थानचे मैदान. त्यानंतर आपण बघितला दुसरा भाग तो म्हणजे पंजाब हरियाणा मैदान. आणि तिसरा जो काही भाग आपण या ठिकाणी बघतोय तो म्हणजे गंगेचे मैदान. या गंगेच्या मैदानाचे देखील या गंगेच्या मैदानाचे देखील आपण काही भागामध्ये विभाजन केलेले आहे. त्याही मध्ये आपण अगोदरच्या तासामध्ये बघितला तो म्हणजे ऊर्ध्व गंगा मैदान, ऊर्ध्व गंगा मैदान. अशा पद्धतीनं आपण या उत्तरेकडील मैदानी प्रदेशाचा अभ्यास या ठिकाणी सुरू केलेला आहे. आणि मग आपण उत्तरेकडील मैदानी प्रदेशामध्ये बघत असताना त्यामध्ये राजस्थानचा असणारा मैदानी भाग, त्यानंतर पंजाब हरियाणामध्ये असणारा मैदानी प्रदेश आणि आता यमुना ते यमुना नदीपासून ते साधारणतः आपल्या यमुना आणि गंगा यांच्या संगमापर्यंत जो काही मैदानी प्रदेश आहे त्या मैदानी प्रदेशाचाच म्हणजे ऊर्ध्वगंगा मैदानी प्रदेशाचा आपण मागील तासामध्ये अभ्यास केलेला आहे. आता जो काही आपल्याला अभ्यास करायचा आहे तो मध्य गंगा मैदान, मध्य गंगा मैदान. ऊर्ध्वगंगा मैदान बघत असताना आपण पाहिलं की साधारणतः या ऊर्ध्वगंगा मैदानाची जी काही उंची आहे ती हिमालय पायथ्यालगत असणारा हा प्रदेश आहे. त्यामुळं याची जी काही उंची आहे ती तीनशे ते शंभर मीटरपर्यंत हा उंचीचा असलेला आपल्याला दिसतो. साधारणतः यातून वाहणाऱ्या नद्यांचा वेग या मैदानी प्रदेशातून इतर नद्यांच्या मानाने, इतर ठिकाणच्या मानाने या ठिकाणी थोडा तीव्र स्वरूपाचा आपल्याला दिसून येतो. त्यामुळं नद्यांच्या मैदानी प्रदेशामध्ये काही ठिकाणी पाच ते दहा मीटर खोलीच्या घळ्या निर्माण झालेल्या आपल्याला या गंगा ऊर्ध्व गंगा मैदानी प्रदेशामध्ये आपल्याला आढळून येतात. त्यामध्ये खास करून या गंगा नदीला येऊन मिळणाऱ्या ज्या काही उपनद्या आहेत या उपनद्यांनी या ठिकाणी घळ्यांची निर्मिती केलेली आपल्याला दिसते. या नदी प्रवाहाच्या भागामध्ये प्रामुख्यानं जो काही मैदानी प्रदेश तयार झालेला आहे, हा मैदानी प्रदेश तयार होत असताना कारण त्या ठिकाणी नद्यांची काही जुनी पात्र आपल्याला दिसून येतात, कुंडलाकार सरोवर आपल्याला दिसतात, वालुकामय पट्टे आपल्याला या ठिकाणी दिसून येतात आणि काही ठिकाणी नद्यांनी पात्र तिची बदललेली दिसते, याची देखील पुरावे आपल्याला या पट्ट्यामध्ये आढळून येतात. म्हणजे नद्या या पट्ट्यामध्ये, या ऊर्ध्वगंगेच्या पट्ट्यामध्ये काही ठिकाणी आपली पात्र देखील बदललेली आपल्याला या ठिकाणी दिसतात. या भागामध्ये अधिकाधिक जो काही भाग आहे की जी काही मृदा आपल्याला या ठिकाणी आढळते ती निश्चित थोडी जाडी वाळी प्रकारची वाळुकामय मृदा, कंकडयुक्त मृदा, दगडगोटेयुक्त मृदा मृदा ही प्रामुख्याने ऊर्ध्वगंगेच्या मैदानी प्रदेशामध्ये आपल्याला आढळून आलेली दिसून येते. त्यानंतर चा जो काही भाग सुरू होतो तो मध्य गंगा मैदानी प्रदेशाचा. उत्तर प्रदेशात गंगा यमुनाच्या संगमानंतर जो काही पूर्वेकडील भाग आहे किंवा जो काही पूर्वेकडील मैदानी प्रदेश आहे या मैदानी प्रदेशाचा यामध्ये समावेश होतो. यात प्रामुख्याने उत्तर प्रदेशातील अलाहाबाद ते गोंडा जिल्ह्याच्या पूर्वेकडील भाग व बिहारच्या मैदानाचा समावेश या मध्य मैदानी मध्यगंगा मैदानी प्रदेशामध्ये झालेला आपल्याला दिसून येतो. या मैदानाचा उतार हा मंद मंद आहे. या मैदानाचा उतार निश्चित अगोदरच जो तो मैदानी प्रदेश होता, उर्दू मैदानी प्रदेश, त्याचा उतार थोडा जास्त होता, तीव्र स्वरूपाचा होता. मात्र या ठिकाणी आता नद्यांची जी काही गंगेला येऊन मिळणाऱ्या ज्या काही नद्या आहेत यांचा उतार मात्र या ठिकाणी या मैदानाचा कमी झाल्यामुळे त्यांच्या प्रवाहाची तीव्रता देखील कमी झालेली आपल्याला दिसून येते. त्यामुळे या मैदानाची उंची साधारणतः समुद्रसपाटीपासून तीस मीटर ते शंभर मीटरच्या दरम्यान आपल्याला दिसून येते. तीस मीटर ते शंभर मीटरच्या दरम्यान उंची असणारा हा प्रदेश आपल्याला दिसून येतो. या मैदानी प्रदेशामध्ये खास करून खादर मैदानाचे प्रमाण हे अधिक असल्यामुळे, खातर मैदानाचे प्रमाण हे अधिक असल्यामुळे या मैदानी प्रदेशामध्ये आपल्याला कंकराचे प्रमाण किंवा वाळू मिश्रित दगडगोट्याचे प्रमाण हे आपल्याला अधिक आढळतात. या मैदानी प्रदेशामध्ये पूरतट, कुंडलाकार सरोवर, नद्यांनी नद्यांनी बदललेले पात्राचे अवशेष, घळ्या यासारखे काही भूअवशेष या ठिकाणी आपल्याला दिसून येतात. त्याचबरोबर जवळजवळ या प्रदेशातून मध्यगंगा प्रदेशातून वाहणाऱ्या नद्यांनी जवळपास त्यांची जवळजवळ सर्वच नद्यांनी त्यांची पात्रे बदललेली आपल्याला दिसतात आणि याचे पुरावे देखील साधारणतः या ठिकाणी दिसून येते. बिहारचा अश्रू जिला म्हटलं जातं अशी कोशी नदी, या कोसी नदीने तर जवळपास एकशे वीस किलोमीटर अंतरापर्यंत आपले पात्र बदललेले या ठिकाणी आढळून येते. म्हणजे अशा पद्धतीनं मित्र हो हा मध्यगंगा मैदानी प्रदेश या ठिकाणी आपल्याला आपण जर बघितलं तर आपल्याला असं दिसेल या ठिकाणी अलाहाबाद या ठिकाणी संगम झाल्यानंतर जो काही पूर्वेकडील जो काही भाग आहे अलाहाबाद या ठिकाणी येणारी या ठिकाणाहून येणारी ही जी काही गंगा नदी आहे ही गंगा नदी आणि या ठिकाणाहून येणारा येणारी ही ही गंगा नदी आणि ही यमुना नदी हिचा या ठिकाणी जो काही संगम होतो त्याच्यानंतरचा जो काही प्रदेश आहे हा त्याच्यानंतरचा असणारा हा प्रदेश म्हणजे हा जो काही पट्टा आहे या पट्ट्याला त्यांनी मध्यगंगा प्रदेश असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर अशा पद्धतीनं मित्र मध्यगंगा प्रदेश हा प्रामुख्यानं या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. त्यानंतर यातला जो तिसरा प्रदेश आहे निम्नगंगा प्रदेश, या गंगा नदीचं पात्र निम्न गंगा प्रदेशाच्या अनुषंगानं किंवा निम्न गंगा मैदान या अनुषंगानं जर आपण बघितलं तर आपल्याला असं दिसतं की या मैदानात अधिकाधिक पश्चिम बंगालचा पश्चिमेकडील पुरुलिया जिल्हा व उत्तरेकडील पर्वतीय प्रदेशाचा भाग वगळता सर्व राज्याचा समावेश या ठिकाणी होतो. म्हणजे पुरुलिया जिल्हा हा मध्य गंगा प्रदेशामध्ये येतो, मैदानी प्रदेशामध्ये येतो. पुरुलिया जिल्हा जर पश्चिम बंगालचा वगळला, जो पश्चिमेकडे आहे तो जर वगळला तर पश्चिम बंगालच्या जवळपास सगळ्या राज्यामध्ये, सगळे जिल्हे जे काही आहेत राज्यातील सगळे जिल्ह्यामध्ये या निम्न गंगा मैदानी प्रदेशाचा समावेश झालेला आपल्याला दिसून येतो. या मैदानाचा उत्तरेकडील भाग तिस्ता, जलधक्का आणि तोरसा या नद्यांनी संचयन केलेल्या गाळापासून बनलेला आहे. या नद्यांचा या नदी या मैदानी प्रदेशाचा जर आपण विचार केला तर या ठिकाणी आपल्याला असं दिसेल की या ठिकाणी हा जो काही पुरुलिया जिल्हा आहे, या पुरुलिया जिल्ह्याचा जर भाग वगळता हा सगळा भाग हा सगळा भाग या ठिकाणी हा या निम्न गंगा मैदानी प्रदेशामध्ये येतो. आणि या निम्न गंगा मैदानी प्रदेशामध्ये तिस्ता असेल, जलधक्का असेल, या ज्या काही नद्या आहेत या नद्यांनी उत्तरेकडून जो काही गाळ आणलेला असतो तो गाळाच्या संचयनापासून हा मैदानी प्रदेश बनलेला आहे. तसंच राजमहल टेकड्या व बंगालची सीमा या ठिकाणी असणाऱ्या राजमहलच्या टेकड्या आणि बंगालची सीमा या राजमहलच्या हिल्स आहेत या ठिकाणी, आणि या ठिकाणी असणारी बंगालची सीमा यांच्यामध्ये तर फक्त सोळा किलोमीटर अंतरच या ठिकाणी, याची रुंदी सोळा किलोमीटरच असलेली आपल्याला दिसून येते. तर अशा पद्धतीने मित्र जर आपण बघितलं, या अरुंद भागात दक्षिणेला प्लेटोसिन काळात तयार झालेला गंगेचा जुना त्रिभुज प्रदेश आहे आढळतो. याला बरीत असं नाव आहे. बरीत मैदानाच्या दक्षिणेला अलीकडे तयार झालेला गाळाचे संचयन आढळते. या भागाची उंची समुद्रसपाटीपासून पन्नास मीटरपेक्षाही कमी असलेली आपल्याला दिसून येते. या मैदानाच्या दक्षिणेला गंगेचा त्रिभुज मैदानी प्रदेश पसरलेला आहे. त्यातून गंगेच्या असंख्य अशा वितरिका बंगालच्या उपसागरात मिळतात. या त्रिभुज प्रदेशाच्या किनाऱ्याकडील भागात हा दलदलयुक्त असा भाग आहे. या दलदलयुक्त भागामध्ये बऱ्याच वेळा भरतीचे पाणी शिरते, त्यामुळे भरतीच्या पाण्याखाली हा बराच वेळा भाग बुडालेला आपल्याला दिसून येतो. या वितरिकेच्या जी काही गंगा नदीच्या अनेक वितरिका असतात त्यांच्या ज्यावेळेस त्या बंगालच्या उपसागराला जाऊन मिळतात तेव्हा त्यांच्या मुखाशी असंख्य अशी लहान मोठी बेटे निर्माण झालेली आपल्याला दिसून येतात. गंगेच्या त्रिभुज प्रदेशाकडील जो काही किनारी प्रदेश आहे, या किनारी प्रदेशामध्ये विस्तृत अशा प्रमाणामध्ये सुंदरी या वनस्पतीने तो भाग आच्छादलेला आपल्याला आढळून येतो. त्यामुळे त्या भागाला सुंदरबन असं देखील म्हटलं जातं. तर मित्र हो, हा जर भाग आपण बघितला तर हा या ठिकाणी जर आपण बघितला तर आपल्याला असं येतं की या ठिकाणी असणारा हा भाग, या ठिकाणी जो काही भाग आहे हा या ठिकाणी आहे. या ठिकाणी आपल्याला असं आढळतं की हा जो काही पुरुलिया जिल्हा आहे, या पुरुलिया जिल्ह्यापासून तर जो काही पश्चिम बंगालचा असणारा सगळा भाग या भागामध्ये खास करून हा प्रदेश पसरलेला आहे. या ठिकाणी आपण पाहतोय की गंगा नदी ही ज्यावेळेस या राजमहल टेकड्यांना वळसा घालून दक्षिणेकडे सरकते आणि तेथून पुढे ती बांगलादेशामध्ये जाते, तिला त्या ठिकाणी वेगळं असं नाव त्या ठिकाणी आहे, जमुना असं नाव आहे. त्याचबरोबर तिचे काही असंख्य वितरिका या बंगालच्या पश्चिम बंगालमध्ये दक्षिणेकडे सरकतात आणि या वितरिकेच्या अनुषंगानं या ठिकाणी आपण जर बघितलं तर आपल्याला असं दिसतं की काही तीस्ता नदी असेल किंवा जलढक्का नदी असेल, यांनी बनवलेला जो काही या ठिकाणी असणारा गाळ असेल किंवा या ठिकाणी असणारा जुना जो काही गाळ आहे तो, किंवा आता या नदींच्या त्रिभुज प्रदेशामध्ये या ठिकाणी जो तयार झालेला नवा गाळ आहे की हा गाळ त्या ठिकाणी अतिशय महत्त्वाचा आहे. या भागामध्ये जर आपण बघितलं तर या ही जी काही गंगा नदी आहे, या गंगा नदीच्या अनेक वितरिका या ठिकाणी निर्माण झालेल्या आहेत. म्हणजे <coughs> बंगालच्या उपसागराला मिळत असताना तिची एक प्रमुख वितरिका तर बांगलादेशमध्ये जाते, परंतु जी काही दुसरी वितरिका या ठिकाणी पश्चिम बंगालमध्ये येते तिच्या देखील अनेक वितरिका, म्हणजे अनेक अनेक एका नदीच्या अनेक अशा वितरिका त्या ठिकाणी तयार होतात आणि मग या अनेक वितरिका, असंख्य अशा वितरिका या बंगालच्या उपसागराला जाऊन मिळालेल्या आपल्याला दिसून येतात. या वितरिकेच्या दरम्यान त्रिभुज असा गाळाचा मैदानी प्रदेश या पश्चिम बंगालमध्ये निर्माण झालेला आपल्याला दिसतो आणि त्याच्या बंगालच्या उपसागरामध्ये या ठिकाणी असंख्य अशी बेटं या नद्यांच्या मुखाशी, या वितरिकेच्या मुखाशी निर्माण झालेली आपल्याला दिसून येतात. या नद्यांच्या प्रदेशामध्ये जर आपण बघितलं तर अगदी या भागामध्ये एक वनस्पती खास करून या ठिकाणी काय होतंय की जी काही भरतीचं पाणी आहे हे या त्रिभुज प्रदेशातील काही भागापर्यंत शिरलं जातं. तो भाग भरतीच्या पाण्याखाली बुडालेला आपल्याला दिसतो आणि त्यामुळं त्या ठिकाणी समुद्राचं असणारं खारट पाणी तिथपर्यंत आल्यामुळे त्या ठिकाणी काहीसा खारवट भाग त्या ठिकाणी निर्माण होतो आणि म्हणून त्या ठिकाणी सुंदरी वनस्पती नावाची जी काही वनस्पती या ठिकाणी या भागामध्ये अधिक प्रमाणात आपल्याला आढळते आणि मग या सुंदरी वनस्पतीपासून या ठिकाणी आच्छादन अधिक दाट प्रमाणात असल्यामुळे या भागाला त्यांनी सुंदरबन असं देखील या ठिकाणी म्हटलेलं आपल्याला दिसून येतं. तर मित्र हो, अशा पद्धतीनं आपण या गंगेच्या मैदानी प्रदेशाचे तीन भागात विभाजन करून मृदुगंगा, मध्यगंगा आणि निम्नगंगा निम्नगंगा मैदान अशा पद्धतीने तीन विभागामध्ये विभाजन करून आपण त्याचा एकंदर या ठिकाणी अभ्यास केलेला आहे. धन्यवाद.